श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, माझे हे नित्य विचार आणि माझे हे मार्गदर्शन जो कोणी स्वामीप्रिय बाळ आत्मसात करेल त्याची शारीरिक आणि मानसिक दरिद्रता आपोआप नष्ट होईल. हो बाळा, स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासमोर हा संदेश येणे म्हणजे फक्त भाग्याचे नाही, तर तुझ्या आयुष्यातील त्या सर्व काही दुःख, चिंता, ज्या काही तू व्याधीने त्रस्त आहेस, ज्या काही शत्रूंच्या त्रासामुळे तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःखी आणि उदास आहेस, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर येण्यासाठीच हे सुंदर मार्गदर्शन जर तुझ्यासमोर आले आहे तर बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज आणि या संदेशाचा स्वीकार करून शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, फक्त स्वामी स्वामी म्हणत तरुण जाशील, मोह माया सारी भुलून जाशील, या जगासे तुझे काही घेणे देणे नाही, म्हणशील तर संसार तुझा, नाही तर स्वामी माऊली तुझे. हो बाळा, हे नित्य लक्षात ठेव. जो अखंड नामस्मरण करत असतो तो कुठल्याही संकटामध्ये तारून जातो आणि ज्याला नामस्मरणावरती, आमच्या शक्तीवरती आणि आमच्या दिव्य आशीर्वादांवरती ज्याला विश्वास नाही तो आमच्या कृपेस पात्र नाही. हो बाळा, जो स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे त्याची साथ आम्ही कधीही सोडली नाही आणि यापुढेही सोडणार नाही. मग त्याच्यासमोर कुठलेही संकट असो, कितीही मोठे शत्रू त्याच्या पाठीशी उभे असो आणि कितीही त्रास त्याच्या आयुष्यामध्ये असो, कितीही दुःख यातना सर्व काही त्याच्या आयुष्यामध्ये असो, पण जर ही स्वामी माऊली त्याच्या पाठीशी खंबीर उभी आहे तर त्याला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. हो बाळा, स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला वाटते तेवढे जीवन कठीण नाही, तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्याने ते सहज शक्य आहे. म्हणूनच नेहमी आपले कर्म चांगले ठेवा, मग तुमचा धर्म आपोआप चांगला झालाच असे समजा. स्वामी म्हणतात स्वामी म्हणतात जो मोकळ्या मनाने दान आणि माफ करतो, गरजूंना मदत करतो, तसेच परोपकार आपले धर्म मानतो आणि जनसेवा आपले कर्तव्य मानतो, याला काहीच कधीही कमी पडत नाही आणि हा सर्वात भाग्यवंत भाग्यशाली ठरतो.
बाळा, ज्याला जीवनाचे सार काय आहे हे कळले, त्याला कुठे थांबायचे हेच नाही कळले तर त्याला काहीच नाही कळले. स्वामी म्हणतात, बाळा, जे माझे स्वामीप्रिय बाळ, जे माझे भक्त आहेत ते कधीही आमच्यावरती विश अविश्वास दाखवत नाही आणि आमच्यावर निस्सीम प्रेम करतात. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांच्या पुढे मागे असतो, त्यांच्या हृदयात माझा निरंतर वास असतो. माझी कृपादृष्टी, माझे दिव्य आशीर्वाद त्यांच्यासाठीच निरंतर कार्य करत असतात. बाळा, आता निश्चिंत राहा, भिवू नकोस. माझे निरंतर आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, तुला त्रास देणाऱ्या, तुला कोणत्याही कार्यामध्ये मागे खेचू पाहणाऱ्या तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून आता दूर केले आहे. हो बाळा, बाळा, तू खूप भाग्यशाली बाळ आहेस. म्हणूनच तुझ्या दुःखाचा अंत करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, योगायोग समज. तुझ्या आयुष्यामध्ये तुला काहीतरी सुंदर मार्गदर्शन या स्वामी माऊलीने दिले आहे, याचा स्वीकार कर. स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नको. स्वामी म्हणतात, बाळा, आता अद्भुत चमत्कार ते आनंदाचे वैभवाचे दिवस घेण्यासाठी सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यासाठी आनंदाने तयार आहात? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई अशी टाईप करा आणि आपल्या स्वा चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील, तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुला कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण तुझे जीवन पूर्ण बदलणारा, तुझ्या आयुष्यामध्ये अद्भुत चमत्कार घडवणारा, तुझ्या आयुष्यामध्ये आमच्या आशीर्वादाचे अद्भुत चमत्कार तुला अनुभव येणार आहेत. म्हणून बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आहे. या लाखो कोट्यावधी लोकांमध्ये या संदेशासाठीच माझ्या स्वामीप्रिय बाळाचीच निवड करण्यात आली आहे. तेव्हा बाळा, खूप खूप भाग्यशाली आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर हे दिव्य मार्गदर्शन आले आहे. बाळा, याचा अनुभव घेतल्याशिवाय पुढे जाऊ नको, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही असे शुभ संकेत मिळणार आहेत. तुझ्या वाटेतील जे काही कार्य आहे त्यामध्ये अडथळे निर्माण झाले आहेत ते सर्व काही दूर होणार आहेत. खूप काही तुला असे मार्ग या संदेशातून मिळणार आहेत ज्याद्वारे बाळा तू खूप मोठी उंची प्राप्त करण्यासाठी तयार होणार आहेस. आता मनातील सर्व काही नकारात्मक विचार बाजूला सारून जे काही तुझ्या समोर हे उचित कार्य आहे त्यामध्ये इच्छित तुझ्या मनासारखे प्राप्त करण्यासाठी प्रामाणिक कष्ट करायला तयार हो. प्रयत्नांती परमेश्वर आहे हे विसरू नको. आणि जर आता मैदानामध्ये उडी घेतली आहेस तर जिद्दीने, संयमाने हे सर्व काही कार्य पूर्णत्वास घेऊन जा. आणि या कार्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग बाळा, आमच्यावरती खंबीर विश्वास आहे ना? तोच विश्वास कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हीही आपल्या स्वामी माऊलींवरचा हा विश्वास कधीही ढळू देऊ नका अशी कमेंटमध्ये कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा दुःखाचा संकटाचा काळ तुझ्या समोर उभा होता, तुझे अख्खं कुटुंब पूर्ण दुःखामध्ये होते बाळा, तेव्हा तू कल्पना देखील केली नसेल की आमचे मन खूप उदास होते, कारण माझा स्वामीप्रिय बाळ एवढ्या काही त्रासामध्ये आहे, आम्ही पाहू शकत नाही. कारण जिथे माझी निरपेक्ष भक्ती आहे, जिथे कितीही स्वतःला त्रास असो, स्वतःचे कुटुंब कितीही दुःखामध्ये असो, पण जिथे स्वामी नाम निरंतर घेतले जाते, जिथे आमची अखंड भक्ती केली जाते, तिथेही स्वामी माऊली आणि स्वामी माऊलींचे दिव्य आशीर्वाद निरंतर कार्य करत असतात. हो बाळा, तुला अनुभव आले असतील की तू एवढ्या मोठ्या संकटातून, एवढ्या दुःखातून तू आणि तुझे कुटुंब अलगद बाहेर कसे आले. बाळा, हे येणे शक्य नव्हते, कारण तुझे प्रारब्ध असे काही होते की यामधून तुला कुठलेही काहीही मार्ग नव्हते. पण बाळा, तुला माहीत आहे ना, आमच्यासाठी काहीही अशक्य नाही. म्हणूनच तुला कुठल्याही संकटामध्ये ही स्वामी आई कधीही एकटे पडू देणार नाही. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.